आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. जायकवाडी पाटबंधारे विभागातून एक लाख पंधरा हजार केसेस नाव पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडलेला. कुरण पिंपरी या गावाचे पैठण तालुक्यातून मुख्य रस्त्याद्वारे संपर्क तुटलेला आहे. जायकवाडी पाटबंधारे विभागातून एक लाख पंधरा हजार केसेस नाव पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. इतर छोट्या मोठ्या नद्या गोदावरी नदीत मिसळतात, त्यामुळे गोदावरी नदीत पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. कुरण पिंपरी आपेगाव मुख्य रस्त्यावरील गोदावरी नदीवरील पूल हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. कुरण पिंपरी या गावाचे पैठण तालुक्यातून मुख्य रस्त्याद्वारे संपर्क तुटलेला आहे. उच्च पातळी बंधारे आपेगाव कुरण पिंपरी यांचे तीन गेट हे वर उचलले जात नाहीत. परिणामी नदीला तुंब बसून मायगाव कुरण पिंपरी या दोन्ही गावात नदीचे पुराचं पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे. पाटबंधारे विभाग व संबंधित प्रशासनाकडून तात्काळ याची दखल घेऊन तांत्रिक अडचण दूर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं शेतकऱ्यांनी सांगितलंय.
जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात एक लाख पंधरा हजार पीसेसनं पाण्याचा विसर्ग सोडलेला आहे आणि मधील काही छोट्या मोठ्या नद्या येऊन गोदावरीला मिळतात, त्यामुळे गोदावरी पात्रात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पैठण तालुक्यातील कुरणपिंपरी हे गाव, आपेगाव कुरणपिंपरी गोदावरी नदीवरील पुलाचा पाण्यामुळं पूर्णपणे रहदारीचा रस्ता बंद झालेला आहे. पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि सध्या वातावरण व पावसाची स्थिती पाहता गोदावरी नदीत विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं कुरणपिंपरी या गावाचा पैठण तालुक्यातून संपर्क मुख्य रस्त्याने तुटलेला आहे.
रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी परिसरामध्ये तसेच नाशिक परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे धरणातून सोडलेल्या एक लाख पंधरा हजार क्युसेक्स पाण्यामुळे तसेच परिसरातील अतिवृष्टीमुळे सध्या गोदापात्र फुल भरून वाहत आहे. <clears throat> बऱ्याच ठिकाणी अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. सदरील ठिकाणी आपेगाव कुरणपिंपरी पूल पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला असून साधारणतः गेवराई तालुक्यातील आणि कुरणपिंपरी गावासह सर्व गावाचा संपर्क तुटलेला आहे.